नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींचे निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाले. महाराष्ट्राच्या जनतेने भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला उदंड यश दिलं. पहिल्या टर्ममध्ये महायुतीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी असा विश्वास व्यक्त केला होता की आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही दोनशेचा टप्पा सहज ओलांडू. हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेने सार्थ ठरवला. आता इतकं प्रचंड आणि ऐतिहासिक यश मिळालेलं असताना हे महायुतीचं सरकार फक्त चार महिने टिकणार आहे. देवेंद्र फडणवीस फक्त चार महिने मुख्यमंत्री पदावर राहणार आहेत आणि ही खेळी कोण करणार आहे? Marathi चाय बिस्कुट मीडियाने गेली अनेक दशकं ज्यांची प्रतिमा तेल लावलेला पैलवान, वस्ताद अशा प्रकारे रंगवली, ते शरद पवार पुन्हा एकदा एखादी नवी खेळी खेळणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. शरद पवार काही करणार नाहीत, परंतु त्यांचा अदनासा, बारीकसा, अडगळीत पडलेला एक मोहरा ही कामगिरी करणार आहे. राष्ट्रवादी शपथच्या नेत्यांमध्ये ई व्ही एमच्या मुद्द्यावर एकमत होताना दिसत नाहीये. ज्येष्ठ नेते शरद पवारांचं कन्यारत्न म्हणजेच संसदरत्न Supriua Sule यांचं ताजं विधान आहे. त्या असं म्हणाल्या की चार वेळा मी ई व्ही एमवर जिंकून आले, हाती कोणतेही पुरावे नसताना ई व्ही एमच्या विरोधात कसं काय बोलू? सुप्रिया सुळेंचं हे विधान येतंय न येतंय दरम्यानच्या काळामध्ये माळशिरसचे राष्ट्रवादी शपथचे आमदार Uttam Jankar हे महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा एक्झिट पोल घेऊन या मतदारसंघाचा तांत्रिक अभ्यास करून मोकळे झाले. Uttam Jankar हे माळशिरसचे आमदार आहेत आणि सध्या चर्चेत असलेल्या मारकडवाडी पॅटर्नचे जनकसुद्धा. निवडणूक प्रतिज्ञापत्रामध्ये जानकर यांनी आपण कला शाखेचे पदवीधर असल्याची माहिती दिलेली आहे. अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील कॉलेजमधून त्यांनी ही पदवी प्राप्त केलेली आहे, परंतु ही माहिती अर्धवट किंवा चुकीची असण्याची दाट शक्यता आहे. जानकर जरी दाखवत असले की आपण गंगाधर आहोत, तरी प्रत्यक्षात ते शक्तिमान असण्याची अधिक शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर जेमतेम एक महिना पूर्ण झालेला आहे. इतक्या कमी काळामध्ये ज्या तडफेने आणि ज्या झपाट्याने जानकर यांनी निवडणुकांचे खरे निकाल बाहेर काढलेले आहेत, तो झपाटा पाहता जानकर फक्त बी ए पास आहेत याच्यावर विश्वास ठेवत नाही आहे. जानकर यांनी I I T किंवा I I am या दोन संस्थांमधून शिक्षण घेतलं असल्याची दाट शक्यता आहे किंवा त्यांना कर्णपिशाच्य तरी वश असलं पाहिजे. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे तीस जागी महायुतीचा विजय झाल्याचा दावा महायुतीचे नेते जरी करत असले तरी हा दावा खरा नाही आहे. दीडशे मतदारसंघामध्ये त्यांचा सपशेल पराभव झालेला आहे. Ajit Pawar हे जिंकल्याचा दावा करतात तरी ते जिंकलेले नाही आहेत. खरं तर त्यांचा वीस हजार मतांनी पराभव झालेला आहे. जनतेने निवडून दिलेलं हे सरकार आहे असा दावा महायुतीचे नेते जरी करत असले तरी हे सरकार जनतेने निवडून दिलेलं नाही आहे, हे झोलजार सरकार आहे अशा प्रकारचा दावा जानकर यांनी केलेला आहे आणि त्यांनी एक भविष्यवाणीसुद्धा केलेली आहे. म्हणजे जी भविष्यवाणी कालपर्यंत फक्त संजय राऊत करत होते, संजय राऊतांच्या पावलावर पाऊल ठेवून आता जानकरांनी भविष्यवाणी केलेली आहे की हे सरकार चार महिन्यामध्ये जमीनदोस्त होणार आहे. निकाल लागल्यानंतर एका महिन्याच्या काळामध्ये जानकर यांनी महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा तांत्रिकदृष्ट्या अभ्यास केला आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की त्यांचा जो दावा आहे की ते बी ए पास आहेत तो काही खरा नाही आहे, हा त्यांचा निव्वळ विनम्रपणा आहे. जानकर हे एकतर I I T किंवा I I am सारख्या संस्थांमधून शिकून बाहेर पडले असावे. असं म्हणतात देशातला पहिला ओपिनियन पोल ऐंशीच्या दशकात झाला आणि तो ज्येष्ठ पत्रकार प्रणव रॉय यांनी घेतला होता. हा ओपिनियन पोल बऱ्यापैकी खरासुद्धा ठरला होता. त्यानंतर ओपिनियन पोलची क्रेज वाढत गेली. नंतर काही तल्लख मेंदूंनी एक्झिट पोलचा शोध लावला. गेल्या काही वर्षामध्ये या ओपिनियन पोल आणि एक्झिट पोलचा बाजार उठलेला दिसतो, कारण अनेक निवडणुकांमध्ये हे दोन्ही पोल फसलेले दिसतात. परंतु अशा काळामध्ये मार्केटमध्ये एक नवा टायगर आलेला आहे आणि त्याचं नाव Uttam Jankar. अनेकदा अनेक जणांच्या चेहऱ्यावर विद्वत्तेचं तेज दिसत नाही, त्यांच्या बोलण्यातून सुद्धा त्यांची विद्वत्ता जाणवत नाही, परंतु ते खरोखर विद्वान असतात. Uttam Jankar यांचं तसंच आहे आणि त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करून. जणू काही प्रणव रॉय यांनी जिवंतपणी Uttam Jankar यांच्यामध्ये परकाया प्रवेश केलेला आहे. शास्त्रीयदृष्ट्या जर तुम्हाला कोणत्याही निवडणुकीची भाकीतं करायची असतील तर तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात आकडेवारी लागते, त्या आकडेवारीचं विश्लेषण करण्यासाठी तज्ज्ञता लागते आणि यासाठी तुम्हाला एक विशिष्ट शैक्षणिक पात्रता लागते. Uttam Jankar यांच्याकडे यापैकी काही नाही आहे, तरीसुद्धा ते असं दावा करत आहेत की महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा त्यांनी तांत्रिकदृष्ट्या अभ्यास केलेला आहे आणि त्यातून ते जे निष्कर्ष काढतात त्या निष्कर्षाला महाराष्ट्रातला चाय बिस्कुट मीडिया स्फोटक माहिती म्हणून जाहीर करतो. कुणीही सोम्या गोम्याने उठावं, बूम आणि कॅमेरा समोर आल्यावर फुसकुल्या माराव्यात आणि या फुसकुल्या Marathi चाय बिस्कुट मीडियाला स्फोटक वाटाव्यात अशी दुर्दैवी परिस्थिती आज आजूबाजूला पाहायला मिळते. आणि त्याचं एकच कारण आहे, स्फोटक बातम्या काढण्याची Marathi पत्रकारांची क्षमताच आटलेली आहे. पातळी इतकी घसरलेली आहे की उद्या हा Marathi मीडिया या Uttam Jankar यांना निवडणूक आयोगाचा दर्जासुद्धा देऊ शकतो आणि वरपासून खालपर्यंत सगळे एका माळेचे मणी आहेत. ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी काही दिवसापूर्वी दावा केला होता की दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जे सत्तेवर आले आणि तेव्हापासून आज तगायत सत्तेवर आहेत, त्याचं कारण मोसाद आणि सी I A यांचं षडयंत्र. या दोघांनी षडयंत्र करून काँग्रेसला खाली खेचलं आणि नरेंद्र मोदी यांना सत्तेवर बसवलं. आता केतकरांसारखा ज्येष्ठ माणूस जर अशा प्रकारचे दावे करू शकतो तर Uttam Jankar यांना जो साक्षात्कार झालेला आहे तो साक्षात्कार अगदीच फिका आहे. Uttam Jankar मीडियाच्या समोर येतात, माहिती जाहीर करतात की मी महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा तांत्रिकदृष्ट्या अभ्यास केलेला आहे. मीडिया त्यांना प्रश्न विचारण्याच्या भानगडीत पडत नाही की हे तंत्र नेमकं तुम्ही कसं अवगत केलं, कुठे शिकलात आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा सर्वे केला ते कोण होते, ते राष्ट्रवादी शपाचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते की फेरीवाल्यांचा तुम्ही वापर केलात की याच्या आधी प्रशिक्षित मनुष्यबळ तुम्ही वापरलत.
परंतु कोण प्रश्न विचारणार, कोण कोणाला अंगावर घेणार, कोण मेंदूला ताण देणार, त्यापेक्षा मीडियाने उत्तम जानकरांना प्रणव रॉय बनवलं, ते जे काही सांगतील ते ऐकलं, माना डोलवल्या आणि चॅनलवर बातम्या चालवल्या. काही लोकांना कॅमेऱ्याचा सोस असतो. पूर्वी नेत्यांना छपासचा रोग असायचा, म्हणजे वर्तमानपत्रामध्ये आपली एखादी बातमी जोपर्यंत छापली गेलेली आपण पाहत नाही तोपर्यंत यांना जेवण पचायचं नाही. काही लोकांचं असंच झालेलं आहे, कॅमेराच्या समोर येऊन जोपर्यंत हे लोक बाईट देत नाही आणि तो बाईट जोपर्यंत चॅनलवर दिसत नाही तोपर्यंत यांना जेवण पचत नाही. मग कॅमेऱ्याच्या समोर येण्यासाठी ही मंडळी वाटेल तो दावा करत असतात. जानकरांनी तसाच दावा केला. तांत्रिकदृष्ट्या महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा सर्वे केल्याचा दावा. बरं, हा दावा करताना आपण आपल्याच पक्षाच्या एका खासदारांना, ज्या चार वेळा खासदार राहिलेल्या आहेत, त्यांना तोंडावर आपटतोय, हे सुद्धा जानकरांच्या लक्षात आलं नाही. कारण जानकरांनी दावा करण्याच्या दोन चार दिवस आधी Supriya Sule म्हणाल्या होत्या की मी चार वेळा याच ई व्ही एमवर खासदार झालेली आहे, जोपर्यंत पुरावे हाती नाही आहेत तोपर्यंत मी या विषयावर बोलू शकत नाही. जानकरांच्या लक्षातच आलं नाही की आपण Supriya Sule यांच्या दाव्यावर बादलीवर पाणी ओततोय. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी जबरदस्त रस्सीखेच सुरू होती. नाना पटोलेंना मुख्यमंत्री बनायचं होतं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनायचं होतं. Supriya Sule यांच्या मनात सुद्धा लड्डू फुटत होते की महाराष्ट्रातली पहिली मुख्यमंत्री जर जाहीर झाली तर ती मीच होणार. महाराष्ट्राच्या जनतेने या विधानसभा निवडणुकीमध्ये या सगळ्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर केला. आता सगळ्यांना माहिती आहे की ई व्ही एमवर बोलून काय उपयोग नाही आहे. पाच वर्ष आता महायुतीची सत्ता राहणार आहे. ई व्ही एमवर आपण जे काही बोलतो ते आपण सिद्ध करू शकत नाही. आता त्यांना Uttam Jankar यांनी नवी स्वप्न दाखवायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे, Supriya Sule तर स्वतः म्हणाल्या की जोपर्यंत हाती पुरावा नाही तोपर्यंत मी बोलणार नाही. परंतु त्यांनासुद्धा Uttam Jankar जे काही बोलतायत ते बोलणं सुखावत असणार, कारण दिल बहलाने के लिए गालिब ये ख्याल अच्छा है. मी मगाशी असं म्हणालो की प्रणव रॉय यांनी Uttam Jankar यांच्यामध्ये परकाया प्रवेश केलेला आहे. आता मी स्वतः कन्फ्यूज झालेलो आहे की प्रणव रॉय यांनी परकाया प्रवेश केलेला आहे की संजय राऊत यांनी जानकरांमध्ये परकाया प्रवेश केलेला आहे. आपल्याला जर आठवत असेल तर महायुतीच्या पहिल्या सरकारमध्ये संजय राऊत वारंवार तारखा जाहीर करायचे की महायुतीचं सरकार या दिवशी पडणार, महायुतीचं सरकार इतक्या महिन्याने पडणार, महायुतीचं सरकार या दिवशी कोसळणार. प्रत्यक्षात काही झालं नाही आहे. महायुतीचं सरकार आता दुसऱ्यांदा स्थापन झालेलं आहे आणि त्या सरकारची पडण्याची पहिली डेट, पहिली तारीख ही Uttam Jankar यांनी जाहीर केलेली आहे. अर्थात Uttam Jankar हे संजय राऊतांच्या पावलावर पाऊल टाकून चालतायत आणि Uttam Jankar यांचंसुद्धा तेच होणार आहे जे संजय राऊतांच्या भविष्यवाणीचं होत होतं. जानकरांच्या या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.